shree swami samarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहीत आहे उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि त्याचबरोबर या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे. उद्या आहे 28 डिसेंबर आणि हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो रात्री उशिरा सुरू होणार आहे आणि 29 डिसेंबर रोजी सुद्धा हा गुरुपुष्य योग जो आहे तो असणार आहे. आणि उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो या वर्षातला शेवटचा म्हणजे 2023चा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. त्याच्यामुळे आपल्यासाठी हा जो योग आहे तो विशेष महत्त्वाचा आहे आणि याच्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये काही कामं स्त्रियांना करणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर त्या कामांसोबतच आपल्याला आणखीही काही गोष्टी करायच्या आहेत जे की आपल्यासाठी खूप लाभदायी असणार आहे. तर अशा कोणते कोणती कामं आहेत जी आपल्याला या दिवशी करायची आहे? तर सर्वात पहिलं सकाळी आपल्याला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. गुरुवारचा दिवस आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. हा दिवस जो असतो तो भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. उद्या सर्वांचेच गुरुवारचे व्रत असणार आहे आणि त्याच्यामुळे सकाळीच आपल्याला आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. भगवान विष्णूंना हळद अतिशय प्रिय असल्यामुळे आपला उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ जाईल. त्याचबरोबर हाच गुरुवार नाही तर प्रत्येक गुरुवारी तुम्ही अशा पद्धतीने आंघोळ केली तर तुमच्यामधली सर्व नकारात्मकता, निगेटिव्हिटी निघून जाईल. त्याचबरोबर आपण जेव्हा मुख्य दरवाजा साफ करतो, स्वच्छ करतो, त्यावेळी त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला हळद मिक्स करायची आहे आणि त्याने आपला मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ करायचा आहे. पुढे अंगण असेल, पटांगण असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही थोडीशी हळद टाकून जे पाणी कराल त्याने तुम्ही आपलं पटांगण जे आहे त्याच्यावरती सुद्धा पाणी शिंपडू शकता. जर छोटीशी जागा असेल तर ती हळदीच्या पाण्याने पुसून घ्या. याच्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे हळदीचं लेपन. हळदीचं लेपन तुम्ही सकाळीही करू शकता आणि संध्याकाळी देखील करू शकता. जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही संध्याकाळीच्या वेळीसुद्धा हळदीचं लेपन करायचं आहे, परंतु ते न चुकता करायचं आहे. याच्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती ज्या आहे त्या प्रवेश करू शकत नाही. हळदीचं लेपन हे एक लक्ष्मण रेखा आहे की ज्यातून कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे जो काही शुभ दिवस असेल तर त्या दिवशी आपण अशा पद्धतीने हळदीचं लेपन आपल्या मुख्यद्वारावरती करायचं आहे. मुख्यद्वारावरती लक्ष्मीची पावलं काढायची आहे. त्याचबरोबर कोणत्या कोणत्या शुभ रांगोळ्या तुम्हाला ज्या ज्या काढता येतील त्या त्या काढण्याचा नक्की प्रयत्न करा. त्याच्यामध्ये गायत्री यंत्र असेल किंवा मग बरेचसे अशी एकत्र चिन्ह असणारी रांगोळीचे साचे जे आहेत ते आपल्याला बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. तर असे भेटणारे जे साचे आहेत त्यांचासुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी वापर करून आपल्या मुख्यद्वारासमोर रांगोळी काढू शकता.
कारण जेवढ्या तुम्ही शुभ रांगोळ्या आपल्या मुख्यद्वारावरती काढाल त्यांचा अतिशय जास्त प्रभाव जो आहे तो आपल्या घरावरती पडतो. घरामध्ये कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी येत नाही. मुख्य दरवाजावरती सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर आपल्या मुख्यद्वाराची पूजासुद्धा करायची आहे. कारण मुख्यद्वार असा आहे की त्यातूनच सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये येतात, मग त्या निगेटिव्ह असू देत किंवा मग पॉझिटिव्ह असू देत, परंतु आपण जास्तीत जास्त असाच प्रयत्न करायचा की आपल्या घरामध्ये येणाऱ्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या पॉझिटिव्ह असाव्यात. तर त्या कशा पद्धतीने आपल्याला घरामध्ये आणता येतील, तर हेच एक की आपण रांगोळी काढावी. त्या रांगोळी काढाल तर तिच्यावरती शक्यतो पांढऱ्याच रंगाची रांगोळी काढायची आहे आणि तिच्यावरती हळद कुंकू आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, वाहायचं आहे. त्याच्यानंतर मुख्यद्वाराची आपल्याला पूजा करायची आहे. मुख्यद्वारावरती एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी संध्याकाळी दोनही वेळ केला तरीसुद्धा चालेल. सकाळी जर नाही शक्य तर तुम्ही निदान संध्याकाळी तरी असा मुख्यद्वारावरती दिवा प्रज्वलित करायचा आहे. उद्याच्या दिवशी गुरुवार आहे, माता लक्ष्मीचं आगमन व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यामधले गुरुवार चालू आहेत आणि याच्यामुळे हे दिवस जे आहेत ते अतिशय शुभ आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सकाळच्या वेळी तुपाचा दिवा जो आहे तो सुद्धा प्रज्वलित करू शकता. संध्याकाळी आवर्जून न चुकता न विसरता आपल्याला तुळशीसमोर एक तुपाचा दिवा, मुख्यद्वारावरती एक तुपाचा दिवा, असे दिवे जे आहे ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. या दिव्यामध्ये, या तुपामध्ये आपल्याला थोडीशी हळदसुद्धा मिक्स करायची आहे. हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय मानला जातो. त्याचबरोबर तुळशीची सुद्धा उद्याच्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे भगवान विष्णू माता लक्ष्मी यांची पूजा जी आहे ती तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण राहते. त्याच्यामुळे आपण तुळशीला सुद्धा एक दिवा लावायचा आहे, फूल दाखवायचं आहे. उद्या गुरुवार आहे, तुळशीला आपल्याला दूध असेल, हळद असेल तर या गोष्टीसुद्धा आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनावर खूप चांगला परिणाम होतो. आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर मंगल कलश भरलेला असेल तर तो आपल्याला चेंज करायचा आहे. चेंज करायचा म्हणजे त्यातलं पाणी आपल्या घरातील झाडांना टाकून द्यायचं आहे, घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी स्वच्छ असा मंगल कलश भरायचा आहे. आता काही जण गुरुवारचे व्रत करत नाही तरीसुद्धा त्यांनी गुरुवारच्या दिवशी ही पूजाची मांडणी जरी केली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला माता लक्ष्मीची जी कथा आहे ती ऐकायची आहे किंवा सांगायची आहे किंवा वाचायची आहे. अशा पद्धतीने आपण या गोष्टी ज्या आहेत त्या उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये नक्की करायच्या आहेत. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे तो संध्याकाळच्या वेळी चालू होतोय, त्याच्यामुळे बऱ्याच जणांना या नक्षत्रावरती गुरुपुष्यामृत योग जेव्हा असतो तेव्हा सोनं खरेदी करण्याची इच्छा असते. तर असं म्हटलं जातं या योगावर सोनं खरेदी करावं, परंतु आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण सोनं खरेदी करू शकतो. आणि जर तुम्हाला सोनं खरेदी करण्याची क्षमता नसेल तर तुम्ही अशा वेळी कवड्या म्हणा किंवा माता लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी प्रिय असतात त्या गोष्टींची खरेदीसुद्धा करू शकता. असं काहीच नाही की गुरुपुष्यामृत योगाला तुम्ही सोनंच खरेदी केलं पाहिजे, परंतु अशा काही गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला आपण प्रसन्न करून घेऊ शकतो किंवा त्या गोष्टी जर खरेदी केल्या तर माता लक्ष्मी खुश होईल, तर तुम्ही अशा गोष्टींची सुद्धा खरेदी करू शकता. आता याच्यापैकीच एक महत्त्वाचं यंत्र येतं ते म्हणजे श्रीयंत्र. असं श्रीयंत्र सुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्की स्थापित करा.
जर नसेल तर तुम्ही असं श्रीयंत्रसुद्धा घेऊ शकता. कारण जेव्हा जेव्हा असे शुभ योग येतात किंवा पौर्णिमा येते किंवा मग आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार चालू आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे तर अशा व्यक्तींनी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला अजिबात विसरू नका. आता कुंकुमार्चन करताना 16 वेळा आपल्याला श्रीसुक्तमचा पाठ करावा लागतो, परंतु जर तुम्हाला श्रीसुक्तम म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे तो सुद्धा 108 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला कुंकवाने अभिषेक जो आहे तो या श्रीयंत्रावरती करायचा आहे. दिवसभर तसंच राहू द्या, संध्याकाळी हे कुंकू काढून घ्या किंवा मग थोडा वेळ तसंच राहू द्या. हे कुंकू तुम्ही तुमच्या घरामध्ये रोजच्या वापरामध्ये आणू शकता. म्हणजे स्त्रिया जेव्हा कुंकू लावतात कपाळाला तर ते लावताना हेच कुंकू जे आहे ज्यांनी आपण कुंकुमार्चन केलेलं आहे हेच कुंकू वापरायचं आहे. या कुंकवामुळे आपल्याला खूप चांगली आणि वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आपल्या घरामध्ये सर्वांनी जर हे कुंकू वापरलं तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्या घरातील व्यक्तींना होत असतो. त्याचबरोबर उद्याचा गुरुवार आहे. गुरुवारच्या दिवशी बऱ्याचशा जणी ज्या आहेत त्या फरशी पुसत नाही, परंतु उद्याचा दिवस जो असतो तो त्या दिवशी जर तुम्हाला फरशी पुसणं शक्य नसेल तर अशा वेळी काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं गोमूत्र आणि हळद किंवा मग हळदीचं पाणी जे आहे ते थोडंसं आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडलं तर अतिशय उत्तम, याच्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्हिटी जी आहे ती पूर्णतः आपल्या घरामधून निघून जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला संध्याकाळच्या वेळी आपल्याला खिरीचा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे किंवा पांढरे कोणतेही पदार्थ जे आहे त्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. गुरुपुष्यामृत योग जेव्हा असतो, गुरुपुष्यामृत योग तर संध्याकाळच्या वेळीच आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत गुरुवारसुद्धा आहे आणि त्याच्यामुळे माता लक्ष्मीची जेवढी काही आपल्याला सेवा करता येईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी फक्त 16 वेळा श्रीसुक्तम असंच म्हटलं तरीसुद्धा चालेल किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर या मूर्तींवरती सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळी जसं सांगितलं की तुळशी मातेला आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, तसंच आपल्या मुख्य द्वारावरती सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळी घरामध्ये कापूर जाळण्याला विशेष महत्त्व दिलं जातं, त्याच्यामुळे संध्याकाळी जर तुम्हाला शक्य असेल तर थोडंसं कापूर घ्या, दोन तीन वड्या ज्या आहेत त्या भीमसेनी कापराच्या घ्यायच्या आणि हा जो कापूर आहे तो आपल्याला देवासमोर प्रज्वलित करायचा, संपूर्ण घरभर घेऊन फिरवायचा आणि हा जो कापूर आहे तो आपण मुख्य द्वारावरती नंतर शेवटी ठेवून द्यायचा. याच्यामुळे सुद्धा घरामधली सर्व निगेटिव्हिटी जी आहे, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये नक्की करायच्या आहे. त्याचबरोबर आपलं किचन ओटा असेल तर तो स्वच्छ करा, त्याच्यावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही करत गेला तर तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बरेच सारे बदल होण्यास मदत होईल. तर असाच गुरुपुष्यामृत योग जो आहे तो आहे हा शेवटचा या वर्षातला. या वर्षाच्या शेवटी जर तुम्ही हे उपाय कराल तर नक्कीच तुमचं येणारं पुढचं वर्ष जे आहे ते अगदी सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं नक्की जाईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.